आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता, धर्मनिष्ठ न्यायप्रिय, गरिबाचा विघ्नहर्ता.
शिवरायांचा आदर्श घेऊन उचलली कमान रे, उचलली कमान रे. छत्रपतींचा आदर्श घेऊन उचलली कमान रे. दादासाहेब भुसे आपल्या मालेगावची शान रे, मालेगावची शान रे. दादासाहेब भुसे आपल्या मालेगावची शान रे, मालेगावची शान रे.
आज महाराष्ट्र राज्य कॅबिनेट शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या पाठपुराव्याने तसेच त्यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम महामंडळाच्या स्कीमचे जे शिवसेना विभाग प्रमुख श्रीरामनगर शाखेच्या वतीने जे फॉर्म भरले होते, आज त्या फॉर्मची मंजुरी मिळाली व आज शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित बांधकाम समितीचे जे कार्ड आहेत ते कार्ड वाटप तसेच मोफत मेडिकल तसेच रजिस्ट्रेशन आज करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रामभाऊ असतील, विनोदभाऊ वाघ असतील, जिल्हा प्रमुख संजयजी दुसाने असतील, इतर सर्व तसेच बांधकाम समितीचे अध्यक्ष नानाभाऊ निकम असतील, सर्वांच्या उपस्थितीत अतिशय मोठ्या संख्येने महिला भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. सर्वांनी आदरणीय नामदार दादासाहेब भुसे यांचे मनापासून आभार मानले व अशा योजना राबवाव्यात अशी विनंती देखील. या योजनेतील तालुक्यातील महिला भगिनींना तसेच कामगार बंधूंना सेफ्टीची पेटी भेटणार आहे. त्या पेटीमध्ये 3-4 ताली डबा असणार आहे, सेफ्टी बेल्ट असणार आहे, हेल्मेट असणार आहे, टॉर्च असणार आहे, तसेच गमचे बुट असणार आहे, जे सेंटरिंग कामामध्ये एखादी खिळा वगैरे लागू नये यासाठी सेफ्टी बुट असणार आहे. तसेच महिला भगिनींसाठी संसार उपयोगी सर्व प्रकारचे भांडे असणार आहे. तसेच ज्या माता भगिनींचे मुलं शिक्षण घेत आहेत त्यांना उच्च शिक्षणासाठी जी स्कॉलरशिप लागते कमीत कमी 50,000ची शिष्यवृत्ती त्यांना भेटणार आहे. आणि एखाद्या बांधकाम कामगाराचा जर काही बरं वाईट झालं तर त्यांना विमा पॉलिसी देखील मोफत मिळणार आहे. असे एक ना अनेक असे फायदे या बांधकाम इमारत समितीच्या वतीने, महाराष्ट्र राज्याच्या वतीने या सरकारने आपल्या गोरगरीब जनतेसाठी आणलेले आहे.